शिवानी आणि आदित्यचा दिमाखदार विवाहसोहळा पाहून सगळ्यांचेच डोळे दिपत होते. काहींची तर बोटे आश्चर्याने तोंडात जात होती. उभारलेला तो भव्य शामियाना, पाहुण्यांची बडदास्त, पंचपक्वान्नांचे भोजन, कशाची म्हणून कमी नव्हती. साखरपुडा, मेहंदी, हळद, संगीत, लग्न असा तीन दिवस सोहळा रंगला होता व या तिन्ही दिवस सगळ्याची उत्तम बडदास्त ठेवली जात होती. राजकारणी मंडळी, बिझनेसमॅन अशा थोरामोठ्यांची विवाहाला उपस्थिती होती. कोणाला काही कमी पडणार नाही याकडे दादासाहेब म्हणजेच आदित्यचे थोरले बंधू जातीने लक्ष देत होते. सगळं छान आहे हो, फक्त जोडा जरा विजोड दिसतो नाही? अशी काहीशी कुजबूज उपस्थित मंडळीत होत होती. गोरीपान नाजूक शिवानी नववधूच्या वेशात अधिकच खुलून दिसत होती. गालावर पडणारी मनमोहक खळी प्रत्येकाचे लक्ष वेधून घेत होती. तिच्या मानाने आदित्य दिसायला अगदीच सुमार आहे नाही? कोणी बोलत होतं तर कोणी बोलत नव्हतं. पण प्रत्येकाच्या चेहऱ्यावर अगदी स्पष्ट दिसत मात्र होतं. अहो, रंगरूप हल्ली बघतंय कोण? पैसा महत्त्वाचा. भोसले घराण्याला भुल्ले झालं. शिवानीचे सासरे आबासाहेब भोसले मोठे प्रस्थ. कितीतरी एकर शेती बागायती. परत राजकारणात सक्रिय. पंचक्रोशीत पसरलेली ख्याती. खोऱ्याने पैसे कमवतात. मोठं घर, फार्महाऊस, अजून काय हवं? असला नवरदेव काळासावळा कुठे बिघडतंय, हो ना? एवढा पैसा आहे, पण मुळीच गर्व नाही हो कशाचा. अगदी देवभोळी साधी माणसं आहेत. नशीब काढलं हो शिवानीने. दिसणं सोडलं तर काही कमी नाही आदित्यत. एम. टेक, मल्टिनॅशनल कंपनीत जॉबला. मुंबईत मोठा वेल फर्निश्ड फ्लॅट, गाडी सगळं आहे. अहो, भोसले घराण्यात सगळे पिढीजात शेती, बागायती, दूधव्यवसाय सांभाळत आहेत. कोणी जास्त शिकलेलं नाही. म्हणून आदित्यच्या वडिलांची इच्छा, धाकट्या आदीने तरी शिकावं. म्हणून मग ह्याला हॉस्टेलला ठेवलं. पण नाव काढलं हो आदित्यने. लग्नानंतर दोघं राजाराणी मुंबईत राहणार. कधीतरी येणार गावी ऐश्वर्य उपभोगायला. मज्जा आहे शिवानीची. अहो, पण आमची शिवानी पण एम. बी. ए. आहे. चांगल्या पगाराची नोकरी आहे. एक काकू दुसऱ्या काकूंच्या ज्ञानात भर घालत म्हणाल्या. गरज काय नोकरी करायची भोसल्यांच्या सुनेला? तेही आहेच म्हणा. आदित्य लहानपणापासून शहरात वाढलेला. शिकलेला, मॉडर्न विचारांचा. त्याला तशीच हायफाय, फाडफाड इंग्लिश बोलणारी मुलगी हवी होती. इथं गावात कुठे मिळणार? म्हणून लग्न ठरत नव्हतं. शेवटी मोठ्या मुश्किलीने सोयरीक जुळली. भोसले मंडळीच सगळं खर्च करत आहेत आपल्या घराण्याला साजेसं लग्न व्हावं म्हणून. अहो, हटूनच बसला आदित्य ईशाशीच लग्न करणार म्हणून. तरीच म्हटलं भोसल्यांच्या मानाने शिवानीच्या माहेरकडील परिस्थिती अगदी यथातथा आहे. आई शिक्षिका तर वडील प्रायव्हेट नोकरीत. त्यांना एवढा खर्च कुठून परवडायला?
फार गर्व होता शिवानी आणि कंपनीला गोऱ्या रंगाचा. फार नाकाने कांदे सोलत असायची शिवानीची आई. बरं झालं जावई दिसायला सुमार मिळाला. शिवानीच्या बाबतीत काय घडलं माहीत आहे का आदित्यला, त्याच्या कुटुंबीयांना? असं पण काही आहे का? तरीच म्हटलं कुठेतरी पाणी मुरतंय. जाऊ दे, आपल्याला काय करायचंय, आपण मस्त लग्न एन्जॉय करू, बघतील त्यांचं ते. अशा चर्चेत काहीसं कुतूहल तर काहीसं आश्चर्य, हेवा अशा संमिश्र वातावरणात शिवानी आणि आदित्यचा विवाहसोहळा पार पडला. उलटसुलट चर्चांनी रंगलेला शिवानी आणि आदित्यचा विवाह ठरल्याप्रमाणे थाटामाटात निर्विघ्नपणे पार पडला. गाजतवाजत वरात निघाली. दणक्यात शिवानीचा गृहप्रवेशही झाला. पूजा, जागरण गोंधळ सगळे यथासांग पार पडले. पाहुणे मंडळी आपापल्या घरी परतू लागली. नवदाम्पत्यही हनिमूनला जायची लगबग सुरू झाली. काश्मीरच्या गोठणाऱ्या थंडीत एकमेकांच्या मिठीत विरघळत प्रेमाची लाली गाली चढत आदित्य शिवानीच्या नवआयुष्याची सुरुवात झाली. सगळं कसं स्वप्नवत चालू होतं. दिवस मजेत भुरकन उडत होते. मुंबईच्या आपल्या अलिशान फ्लॅटमध्ये राजाराणीच्या संसारात शिवानी रुळत होती. घर, ऑफिस छान सांभाळत होती. आदित्यच्या प्रेमात आकंठ बुडत होती. पण म्हणतात ना, सुखाला गालबोट लागतं, तसंच काहीसं झालं. जरा निवांत वेळ मिळाला म्हणून शिवानीने लग्नाचे, हनिमूनचे काही फोटो स्टेटस आपल्या मैत्रिणींच्या ग्रुपवर टाकलेत आणि काही मिनिटांत मैत्रिणींचा चिवचिवाट सुरू झाला. मस्त, सॉलिड, लव्हली कपल. शिवानी कौतुकाने सुखावत होती. तोच एक सखी म्हणाली, तुझ्या मानाने सो सो असला तरी मस्त पैसेवाला गटवलास. जरा जास्तच बोललो असं मैत्रिणीच्या लक्षात आलं. जस्ट किडिंग, चिल वगैरे ती म्हणाली. पण ती गोष्ट शिवानीला चांगलीच लागली. म्हणजे सगळ्यांना असंच वाटतं, मी आधीचा पैसा पाहून लग्न केलं. या विचारानं तिच्या डोळ्यातून गंगाजमुना बरसू लागल्या आणि नेमका त्यातला एक दवबिंदू शिवानीच्या गालावर ओघळला. आदित्यने पाहिला व तो कावराबावरा झाला. काय झालं शिवा? बरं वाटत नाही का? काय होतंय? हे विचारताच ती अजूनच हळवी झाली. त्याच्या कुशीत छातीवर डोकं ठेवत हमसून हमसून रडत तिने तो मेसेजचा सगळा प्रकार सांगितला. अरे एवढंच ना, मला पण बोलतात सगळे, तुझ्या मानाने तुझी बायको देखणी आहे. मी बोलतो मग अभिमान आहे मला त्याचा. कोणाला नाही आवडणार आपली बायको सुंदर असलेली. अरे पण हे तर पैशाचं. मी खरंच तुझ्या पैशाकडे पाहून लग्न नाही केलं. माझे आई-बाबा तर नाकापेक्षा मोती जड नकोच म्हणत होते. मी आहे तशी माझ्याबद्दल सगळं माहीत असून तू मला स्वीकारलंस म्हणून मी तुझ्याशी लग्न केलं. आणि शिवा, तुझ्या रूपाला मी भाळलो नो डाऊट. पण त्याचबरोबर तुझा प्रामाणिकपणा, कुठलाही आडपडदा न ठेवता सगळं सांगितलेलं स्पष्टवक्तेपणा, ती निरागसता जास्त भावली मला. झालं तर मग. आपल्या दोघांना माहीत आहे खरं काय आहे ते. मग कोण काय म्हणतंय याची पर्वा कशाला करायची? आणि तू त्रास करून घेतेस म्हटल्यावर अजूनच बोलतील तुला.
कोणालाही कसलंच स्पष्टीकरण द्यायला आपण बांधील नाहीत म्हणत त्याने तिचे डोळे पुसले. बरं, तुला सुट्टी असली तरी मला नाही. तुमच्यासारखे सगळे बँक हॉलिडे माझ्या नशिबात नाहीत. मला जावंच लागेल आज ऑफिसला. पण नक्की लवकर येतो. मग बाहेर जाऊ कँडल लाईट डिनरला. जास्त विचार करून त्रास नाही करून घ्यायचा जान. बाय. तिच्या कपाळावरील बोट बाजूला करत तिला साखरेचा पापा देत तो निघून गेला. त्याने बजावून सुद्धा शिवानीचं मन थाऱ्यावर नव्हतं. जखमेवरची खपली निघाल्यागत झालं होतं. दुखरी नस कोणीतरी दाबावी तसं तिला देखील कधीतरी वाटायचं. सगळं काही आहे. तो थोडा देखणा हवा होता म्हणून. आणि त्यातच आज भूतकाळ डोकावून पाहत होता. त्या नकोशा आठवणी बेचैन करत होत्या. कुठून ते फोटो टाकलेत आणि मनस्ताप ओढवून घेतला असं झालं तिला. आदित्यने अनेकदा समजावून देखीलही आज शिवानीचं वेडं मन मानत नव्हतं. सारखं जुन्या नको असलेल्या आठवणी उगळून रडत होती. सारं काही काल परवा घडल्यासारखं सगळं आठवत होतं. मध्यमवर्गीय संस्कारात लहानाची मोठी झालेली शिवानी. जितकी दिसायला सुंदर होती तितकीच अभ्यासात देखील हुशार होती. घराला घरातला लाडोबा, आईबाबांच्या गळ्यातला ताईत होती. स्वप्नातील राजकुमार अचानक यावा, हाती हात धरून प्रेमाच्या गावा घेऊन जावा, त्याच्या साथीने संसार बहरावा, एक विशिष्ट वयात असतात त्या मुलीप्रमाणेच तिची स्वप्न होती. लाखो दिलों की धडकन, हृदयाची राणी असलेल्या शिवानीच्या मागे बरेच जण रुंजी घालत होते. पण ते खरे प्रेम नव्हते. होता तो निव्वळ टाईमपास. शिक्षण पूर्ण होऊन नोकरी लागली तरी तिला राजकुमार भेटायचं काही नाव नाही. तू जमवलं नाहीस ना कुठे, मग आम्ही बघतो म्हणत आईबाबांनी जोरदार वर संशोधन सुरू केलं. रीतसर नाव नोंदण्यात आलं. विवाह मंडळातून काही दिवसांनी रोहितचं स्थळ आलं. पाहताक्षणी दोघांनी एकमेकांना पसंत केलं. राजबिंडा, गोराचिट्टा बिझनेसमॅन रोहित घरच्यांनाही खूप आवडला. दोन्ही कुटुंबीयांची पुढची बोलणी सुरू झाली. रोहित शिवानी एकमेकांशी तासनतास फोनवर बोलण्यात गुंग झाली. घरच्यांची परवानगी घेऊन कधीतरी भेटीगाठी होऊ लागल्या. काही नको म्हणणाऱ्या माने कुटुंबीयांनी आपले रंग दाखवायला हळूहळू सुरुवात केली. एसी हॉल, दोन्हीकडचा खर्च मुलीकडच्यांनीच करायचा. चारचौघात उठून दिसतील असे ठसठशीत दागिने घाला. त्यांच्या मागण्या वाढू लागल्या. शिवानीच्या आईबाबांनी तिच्या लग्नासाठी आधी तरतूद करून ठेवली होती व त्यानुसार ते रीतीप्रमाणे सगळं देणारही होते. माने कुटुंबीयांचे अडून अडून मागणे खटकत होते. पण सोयरीक तुटू नये, शिवानी नाराज होऊ नये म्हणून गप्प होते. स्लीव्हलेस ड्रेस का घातलास? डार्क लिपस्टिक का लावलीस? फोन बिझी का येत होता? कोणाशी बोलत होतीस इतक्या वेळ? अशा काही ना काही कारणांनी रोहित शिवानीवर चिडू लागला. संशय घेऊ लागला.
जरुरीपेक्षा जरा जास्तच जवळीक साधू लागला. त्याची डिमांड वाढू लागल्यात. पण लग्न ठरलं असलं म्हणून काय झालं? मर्यादा पाळायला हव्यात या बाबतीत शिवानी ठाम होती. त्यामुळे वादावादी होत होती. शिवानीला हवं असलेलं प्रेम, मायेचा ओलावा त्याच्या भेटीत कधीच नव्हता. तिथं होता फक्त आणि फक्त रोहितचा हक्क गाजवणं. त्याला वाटणारं तिच्या शरीराचं आकर्षण. तिचा विरोध वाढू लागताच त्याचा आक्रस्ताळेपणा वाढू लागला. परिणामी रोहितला भेटायची ओढ वाटण्याऐवजी तिला त्याची भीती वाटू लागली. ती त्याला टाळू लागली. कसं निभावून नेणार आपण हे सगळं? थांबवावं का? मोडावं का लग्न? असं तिला वाटू लागलं. घरच्यांची लगीनघाई, अतिउत्साह पाहून कोणाला व कसं सांगावं हा प्रश्न तिला पडू लागला. ती गप्प गप्प राहू लागली. त्यातच एक दिवस तो तिला सरप्राईज सरप्राईज म्हणत सरळ लॉजवर घेऊन गेला आणि त्याच्या तावडीतून ती कशीबशी सुटत ती तडाख घरी आली. घरी आली ते हे नातं संपुष्टात आणायचं हा निश्चय करूनच. घरी आल्यावर आईबाबांना सगळी हकीकत रडत रडत सांगितली. रोहितच्या कुटुंबीयांबद्दल आधीच नाराज असलेल्या त्यांनी लग्न मोडायचा निर्णय घेत रोहितच्या घरी फोन केला. आपला मुलगा असं वागू शकतो यावर रोहितचे कुटुंबीय विश्वास ठेवेना. रोहितला झालेल्या प्रकाराबद्दल खेद नव्हताच. लॉजवर नेलं तर कुठे बिघडलं? तिच्याशी लग्न करणारच होतो ना या आपल्या भूमिकेवर तो ठाम होता. बरीच वादावादी झाली. भांडणं झाली. रोहितने खोटंनाटं सांगत शिवानीची बरीच बदनामी केली. पोलिसांपर्यंत गोष्ट गेली व अखेर मोठ्या मुश्किलीने शिवानीची या सगळ्यातून सुटका झाली. या सगळ्या प्रकारामुळे शिवानी अगदी कोमेजून गेली. वर्ष दोन वर्ष सरली. घरच्यांच्या पाठिंब्यामुळे हळूहळू या सगळ्यातून बाहेर आली व परत एकदा सगळेच काही वाईट नसतात, सगळं आयुष्य पडलंय बाळा म्हणत लग्नाची पुन्हा एकदा बोलणी सुरू झाली. यावेळी स्थळाची कसून चौकशी होऊ लागली. गेल्यावेळी पण केली होतीच म्हणा. शिक्षण, घरदार. पण माणसाचं एक अंतरंग असतं ज्याची खात्री कोणीच देऊ शकत नाही. असंच काहीसं झालं होतं माझ्या बाबतीत. जे काही झालं ते माहीत झाल्यावर जो मला स्वीकारेल त्याच्याशी मी लग्न करेन या अटीवर शिवानी लग्नाला तयार झाली. असं सांगितल्यावर कोण तयार होईल? पण लग्नानंतर दुसरीकडून कळण्याचा प्रॉब्लेम होईल असं घरच्यांना वाटल्याने तेही तयार झालेत. शिवानीला कोणाला फसवून, खोटं बोलून आपलं नवं आयुष्याची सुरुवात करायची नव्हती. म्हणून तिने आदित्यला सगळे सांगितले. फोनची रिंग वाजली तशी शिवानी भानावर आली. जेवलीस का? बरी आहेस ना शिवा? आदित्य तिला विचारत होता.
लवकर निघतोय मी, तासाभरात पोचतो म्हणत त्याने फोन ठेवला. त्याच्या प्रत्येक वाक्यात काळजी, प्रेमाचा वर्षाव होता. शिवानीला जीवापाड जपण्याचा ध्यास होता. एवढा जीवापाड प्रेम करणारा जोडीदार लाभला तरी मी उगाच दुःखद भूतकाळ उगाळत बसले, कोण काय म्हणतंय याची खंत बाळगत बसले याचे तिला वाईट वाटले. मिसमॅच म्हणो पैशासाठी किंवा अजून काही. आम्ही दोघं एकमेकांसाठी अनुरूप, परफेक्ट, अगदी मेड फॉर इच अदर आहोत हे आमचं आम्हालाच माहीत आहे. मग कशाला जगाची पर्वा करा. असा विचार करत असताना तिचं घड्याळाकडे लक्ष गेले. किती वेळ असेच बसून होते हे जाणवले. आदीने मला अशा हालतमध्ये, ह्या अवतारात पाहिले तर त्याला वाईट वाटेल. त्यामुळे त्याला त्रास होईल असे नाही वागायचे. कोणाकडे लक्ष नाही द्यायचे. तिने मनोमन ठरवले. पटकन तयार होते. आदित्यच्या आवडीची पिंक साडी, हलकासा मेकअप, डायमंड मंगळसूत्र, मस्त तयार होते. आदित्य खुश होईल या विचाराने मोहरली. सजना है मुझे म्हणत छान सजली. भले कोणी म्हणो विजोड जोडी, पण संसारात आहे आमच्या अतूट प्रेमाची अविरत गोडी म्हणत टेचात आदित्यबरोबर रोमँटिक डेटवर जायला सज्ज झाली. आपल्या परफेक्ट मॅच असलेल्या जोडीदाराची, लाडक्या नवरोबाची तितक्याच आतुरतेने वाट पाहू लागली. मित्रांनो, ही होती आपली आजची कथा. कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा किमती वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.